रायगडात अलिबाग समुद्र किनाऱ्यावर कबड्डी प्रीमियर लीगचा थरार. रायगड जिल्ह्यातील अलिबाग समुद्र किनाऱ्यावर कबड्डी प्रीमियर लीगचं शानदार आयोजन करण्यात आलंय. या कबड्डी स्पर्धा दिनांक सात, आठ, नऊ व दहा एप्रिल या दिवशी भव्य व सुसज्ज मैदानात पार पडणार आहेत. ग्रामीण व शहरी भागातील होतकरू व उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं भरविलेल्या या स्पर्धा खेळाडूंना अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. कबड्डी प्रीमियर लीग कबड्डी प्रेमींसाठी देखील मोठी पर्वणी ठरणार आहे. या स्पर्धेत शहाण्णव खेळाडूंचा सहभाग असणार आहे. खेळाडूंना नवीन स्पर्धेविषयी माहिती मिळावी, शिस्त लागावी हा उद्देश असल्याचं सांगण्यात आलंय. विजेत्या संघाला आकर्षक बक्षिसं दिली जाणार आहेत. या स्पर्धेत मुख्यतः खेळाडूंनाच केंद्रबिंदू ठेवून त्यांनाच प्रसिद्धी झोतात ठेवण्याबाबत अचूक नियोजन केलं गेलं आहे. या स्पर्धेतून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करणारे खेळाडू घडतील असा विश्वास आस्वाद पाटील यांनी व्यक्त केलाय. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचं नियोजन जे के पाटील सर यांच्या माध्यमातून स्पर्धेचं अचूक नियोजन केलं जात आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये रायगड कबड्डी लीगचं आयोजन आपल्याकडून होतं आहे आणि खऱ्या अर्थानं होतकरू खेळाडूंना, उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा टप्पा हा मानला जातो. काय नेमक्या स्पर्धा आहेत, स्पर्धेचं स्वरूप काय असणार आहे?
अ, येत्या सात, आठ, नऊ, दहा एप्रिल या रोजी अलिबाग समुद्रकिनाऱ्या ठिकाणी रायगड जिल्हा कबड्डी लीग ही आपण भरवतो आहे. त्याच्यामध्ये शहाण्णव खेळाडू जिल्ह्यातील सहभाग घेत आहेत. दोन खेळाडू उपनगर, दोन खेळाडू मुंबई शहर, दोन पुणे आणि दोन पा ठाणे असे आपण महाराष्ट्रातून दोन दोन प्लेयर घेतलेले आहेत. आपण ह्या ज्या स्पर्धा घेतो याच्यामध्ये आपला उद्देश आहे की खेळाडूंना जास्तीत जास्त नवीन स्पर्धेविषयी माहिती मिळावी, त्यांना शिस्त लावावी म्हणून आपण लीगचं आयोजन करतो. इतर ज्या स्पर्धा होतात त्याच्यात आणि लीगमध्ये खूप मोठा फरक आहे. लीगमध्ये वेळेवर स्पर्धा सुरू होतील, वेळेवरती त्या संपतील आणि त्याच्यामध्ये जे नियम्स आहेत ते पाळणारे कसे पाळले जातात, पंचांची वागणूक कशी असली पाहिजे, ॲज वेल ॲज पंचांनी पण कसं वागलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव एकत्रितपणे ह्या सर्व खेळाडूंना मिळण्यासाठी आपण ही लीग केलेली आहे. ह्याला आठ टीम घेतलेल्या आहेत. आठ टीम प्रत्येकाशी खेळणार आहेत आणि आठ टीममधून आपण बेस्ट चार टीम काढून त्याच्यामध्ये वन टू थ्री फोर असे काढून वन टूमधून जो जिंकेल तो डायरेक्ट फायनलला, हरेल तो तीन आणि चार बरोबर खेळेल आणि त्यातून जो जिंकेल तो डायरेक्ट परत फायनलला जाईल. अशा पद्धतीची सगळी रचना आहे. सुंदर असं ग्राउंड केलेलं आहे. पाच हजार लोकांची आपण बैठक व्यवस्था केलेली आहे. बाहेर स्क्रीन लावलेले आहेत आणि थोडेफार आपण प्रोसारखे नियम पण थोडेफार बदललेले आहेत की खेळामध्ये थोडी मजा येण्यासाठी आपण थोडे नियम बदललेले आहेत, जे नियम आगामी काळामध्ये ए के एफ आयमार्फत पण बदलले जाऊ शकतात. त्याचा अनुभव येण्यासाठी हा सगळा आम्ही उपक्रम केलेला आहे. ज्या ज्या मालकांनी टीम घेतल्या त्या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो, कारण सगळे मालक आणि संघटना यांनी मिळून मूल खेळाडूंच्या फायद्यासाठी आज आपण ही लीग घेतलेली आहे. आज लीग घेताना असोसिएशनचे जे सगळे पदाधिकारी आहेत त्यांनी ठरवलं आहे की त्या लीगच्या प्रमोशनमध्ये आमचा कुठेही उल्लेख किंवा आमचे कुठेही फोटो बॅनर्स न येता जास्तीत जास्त खेळाडू कसा प्रमोट होईल त्याच्यावर आम्ही जास्तीत जास्त लक्ष दिलेले आहेत. ज्यावेळेस सामने सुरू होतील त्यावेळेस जशा त्यांच्या बेस्ट पकड होतील, बेस्ट रेड होतील, त्यासुद्धा वारंवार दाखल्या दाखवल्या जातील बाय नेम की बाबा ह्यांनी ही रेड घेतली, ह्यांनी एवढे पॉईंट घेतले. या सगळ्या गोष्टींचा आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत, जेणेकरून कबड्डी वाढली पाहिजे आणि जिल्ह्यातील कबड्डी निश्चित वाढेल, ज्याचा फायदा आमच्या जिल्ह्याच्या टीमलासुद्धा निश्चित होईल.
या स्पर्धांचा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर कबड्डीपटूंना कशा पद्धतीने फायदा होईल वाटतंय?
आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणजे आपलं म्हणणंच आहे की ह्या लीगनुसार जी शिस्त पाहिजे, जेव्हा आंतरराष्ट्रीय जेव्हा आपला खेळाडू स्टेटमध्ये खेळायला जाईल किंवा इंटरनॅशनल खेळायला जाईल तर त्याला कशा पद्धतीने तिथे त्याची वागणूक असली पाहिजे, या सगळ्याचा विचार करून या स्पर्धा केल्या की त्याचा अनुभव निश्चित त्याला मिळेल.
प्रमुख पाहुणे म्हणून साधारणतः कोण आहेत?
प्रमुख पाहुणे उद्घाटन वगैरे असं काय लीगला ठेवलेलं नाही. लीगच्या रूल्सप्रमाणेच आपण केलेलं आहे. आपण सगळ्यांना राजकीय क्षेत्रातील खेळाडू क्षेत्रातील प्रोफेशनल क्षेत्रातील सगळ्या लोकांना आपण आमंत्रण दिलेलं आहे. त्यांचा आपण तिथे निश्चित स्वागत सत्कार करणार आहोत. पण सच आहे त्याचा ह्याच्या हस्ते उद्घाटन, त्यांच्या हस्ते बक्षीस समारंभ असा काही कार्यक्रम आपण ठेवलेला नाही आहे.